माऊलींची पालखी जेव्हा कोणत्याही मुक्कामी असते तेव्हा माऊलींच्या दर्शनासाठी भाविकांची तिथे गर्दी होते. त्या शहराच्या, गावाच्या आजूबाजूच्या परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने पालखी तळावर येत असतात. खास याकरता परिवहन महामंडळ सातारा यांनी भाविकांसाठी विशेष बस सेवा सुरू केली आहे. या संदर्भात बस डेपोचे अधिकारी मोहन महाडिक यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी प्रशांत सागवेकर यांनी. पाहुयात.
Jai Hari Vitthal. मी आत्ता लोणंदमध्ये आहे आणि आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, आज पालखीचा मुक्काम हा लोणंदमध्ये आहे. ज्ञानेश्वर माऊलींची पालखी लोणंदमध्ये आहे आणि लोणंदमध्ये जसं वारकरी या पालखीसोबत आहेत, तसंच लोणंदमध्ये ज्यावेळेला पालखी येते त्यावेळेला पंचक्रोशीतले किंवा आजूबाजूच्या गावातली, शहरातली जी माणसं आहेत, जे भाविक आहेत, ते पालखीच्या दर्शनासाठी लोणंदमध्ये येत असतात. आजही ग्रामीण भागामध्ये जर आपण गेलं तर जो आपण प्रवासाची जी सुविधा म्हणतो ती एसटीच्या माध्यमातून पुरवली जाते आणि आता एसटीचे अधिकारी मोहन महाडिक सर आता माझ्यासोबत आहेत, तर त्यांच्याशी आपण बोलण्याचा प्रयत्न करूया. सर, कार्यक्रमात स्वागत आहे तुमचं, जय महाराष्ट्रमध्ये स्वागत आहे. एकूणच ही जी सगळी व्यवस्था तुम्ही केली आहे एसटीची, तर ही किती गावांपर्यंत तुम्ही केली आहे आणि एकूण किती सेवा एसटीची आता सुरू आहे?
आपण 108 बसेस सोडलेले आहेत ज्यादा आणि त्याच्यामध्ये लोणंद सातारा, कापडगाव फाटा फलटण पंढरपूर, शिवदया हॉस्पिटल खंडाळा आणि शिरवळसाठी अशी आपण बसेसची व्यवस्था केलेली आहे. आणि त्या ठिकाणी आपली सगळी टीम म्हणजे सुपरवायझर असतील किंवा वाहतूक निरीक्षक असतील, कुठल्या डेपोच्या गाड्या कुठल्या मार्गावरून जाणार हे आपण नियोजित केलेलं आहे.
एकूण साधारणतः सकाळी किती वाजल्यापासून ही सेवा सुरू झाली आणि रात्री किती वाजेपर्यंत ही सेवा सुरू राहणार आहे?
आपली 24 तास सेवा चालू असते. आपले इथं कंट्रोलर मुक्कामालाच असतात. ज्या वेळेला गर्दी वाढेल, बस म्हणजे बसच्या प्रमाणात गर्दी होईल, त्यावेळेला आपण त्यांना गाडी सोडतो. रात्री सुद्धा आपण पंढरपूरसाठी इथून पण गाड्या सोडलेत 3 ज्यादा. तसं आपली अखंड चालू असते, गाड्या असतात.
या सगळ्याचा जर आपण विचार केला तर साधारणतः किती प्रवासी या संपूर्ण दिवसभरात प्रवास करतील असं वाटतं?
साधारणतः नाही म्हटलं तरी 20,000 एक प्रवासी प्रवास करू शकतात.
या संपूर्ण गावाबाजूला वगैरे सगळे.
हो.
कसा रिस्पॉन्स आहे आता? कारण पूर्वीच्या आता थोडासा आपण जर अगोदरचा विचार केला तर एसटी तोट्यात, एसटी तोट्यात असं आम्ही सुद्धा सातत्यानं म्हणत होतो. आत्ताचा काय अनुभव आहे?
महाराष्ट्र शासनाच्या महिला सन्मान योजना आणि अमृत ज्येष्ठ नागरिक या सवलतीची योजना ज्यापासून चालू झालेत त्यापासून असा प्रचंड प्रमाणात चांगला प्रवासी प्रतिसाद एसटीला मिळतोय ग्रामीण भागातला सुद्धा. आणि त्या पद्धतीने जास्तीत जास्त ग्रामीण भागात सेवा देण्याचा किंवा यात्रा किंवा जादा वाहतुकीसाठी नियोजन करण्याचा आपण काम करतो.
नक्कीच, म्हणजे आता एसटी फायद्यात आहे असं म्हणायला हरकत नाही.
फायद्यात नाही, पण चांगल्या पद्धतीने एसटीचं रुटीन लागतंय आता.
निश्चितपणाने. धन्यवाद तुम्ही आमच्याशी बोललात त्याबद्दल. आपण एसटीची जी सेवा आहे ती जाणून घेण्याचा प्रयत्न केला आणि आपण बघत असाल माझ्या आजूबाजूला प्रचंड गर्दी आहे, कारण बाजूच्या गावातून येणारी जी सगळी भाविक आहेत हे सगळे एसटीतूनच प्रवास करत असतात आणि त्यांच्यासाठी ते सोयीचं आहे. कॅमेरामॅन नित्यानंदसह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्रसाठी लोणंदवरून.